नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती होणार आहे. तर हा टॉपिक आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठी संस्कृतीसाठी, आपल्या मराठी भाषेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हा अनुभव एका पुण्यातील एका मराठी व्यक्तीला आला आहे. तर तो अनुभव मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी भाषा का लुप्त होत चालली आहे, तर याचा एक अनुभव पुण्यामधील मराठी व्यक्तीला आला आहे. तो आज मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मराठी म्हटलं की एकच चेहरा समोर येतो, ते म्हणजे राजे छत्रपती शिवाजी महाराज. मराठी लुप्त होण्याचे अनंत कारण आहेत. तीच कारणे आणि माझा अनुभव मी तुमच्यासोबत वाटणार आहे. माझा म्हणजे त्या पुण्यातील व्यक्तीचा. माझं नाव गणेश आहे. मी एक सामान्य घरात जन्म घेतलेला मुलगा. त्यामुळे माझ्या मताला किंवा उत्तराला नावे ठेवू नयेत किंवा राग मानू नये. मराठी लुप्त होत चालली आहे हे अगदी खरं आहे आणि मला पण त्याची खूप खंत वाटते. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे बाहेरून महाराष्ट्रात रोजगार प्राप्त करण्यासाठी आलेली गर्दी. मी असे पाहिले आहे की ती बाहेरून येणारी माणसे महाराष्ट्रात येऊन व्यवसाय करतात, खूप पैसे पण कमवतात. पण तुम्ही त्यांचे निरीक्षण केले असेल तर ते महाराष्ट्रात असूनसुद्धा मराठी कमी बोलतात किंवा बोलतच नाहीत. ते त्यांच्या मातृभाषेतच बोलतात. अगदी समोरच मराठीत बोलत असेल तरीही ते मराठीत न बोलता हिंदीत बोलतात. याबद्दलची छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या युगात मराठी लुप्त होण्याला तितकाच कारणीभूत आहे तो म्हणजे आपण स्वतः, म्हणजे मराठी माणूस. होय, मराठी माणूसही खूप जबाबदार आहे मराठी लुप्त होण्यासाठी. याचं छोटंसं उदाहरण म्हणजे आपण जेव्हा एखाद्या किराणा दुकानात जातो तेव्हा ते मराठीतच तेव्हा ते मराठीत बोलण्याआधीच आपण हिंदीत भैया दंतमंजन देना असे आपणहूनच पहिले हिंदीत बोलतो. असे नाही की असे नाही केले पाहिजे. महाराष्ट्रात व्यापार करतात तर मराठीही यायलाच पाहिजे. आता मी माझ्याबरोबर मराठीबाबत घडलेला एक किस्सा सांगतो. मी फतेह शिकस्त हा चित्रपट पाहत असताना आमच्या येथे टी व्हीवरील सर्व चॅनल अचानक दिसणे बंद झाले. मी चॅनेल्स का बंद झाले हे बघितले तर मला काही समजले नाही. मग मी लगेच एअरटेलच्या टी व्ही कॉल सेंटरला फोन करून कळवायचे ठरवले आणि लगेच फोन केला. पण खूप वेळानंतर फोन उचलला तर तो एका मुलीने फोन उचलला. मी तिला माझा टी व्हीचा प्रॉब्लेम सांगण्याआधीच त्यांच्याकडून रिप्लाय आला, मी एक्स वाय झेड बोलते आहे, मी एक्स वाय झेड बोलते, आपकी क्या सहायता करू. एक्स वाय झेड असे त्या मुलीचे नाव समजा. तिने असे बोलल्यावर मी लगेच मराठीचा मराठीत माझा प्रॉब्लेम सांगितला तर त्या एक्स वाय झेडला मराठी बोलता येत नव्हते. मी कॉलपूर्वी बोलण्याची भाषा ही मराठी निवडली होती. मला मराठी उत्तर येणे अपेक्षित होते. मी मराठीत बोलल्यावर ती एक्स वाय झेड मला म्हणाली की मराठी नहीं आती मुझे, आप हिंदी में बात कीजिए.
मी तिला अतिशय शांतपणे सांगितलं की मरा मी marathi भाषा निवडली आहे आणि त्यानुसार मला मराठीतून उत्तर येणे अपेक्षित आहे. एवढं सांगूनही ती मराठीत बोलायला तयार नव्हती. मी तिला अजून एक प्रश्न केला की तुमचे कॉल सेंटर कोठे आहे? तर ती बोलली पुणा. मीही पुण्यातूनच बोलत होतो. मला खूप राग आलता की पुण्यात असून marathi भाषा सिलेक्ट करून देखील ही मराठीत बोलत नाही म्हणजे काय. मग मी रागावर कसाबसा कंट्रोल केला. कोणत्याही प्रकारची शिवीगाळ न करता तिला सभ्य भाषेत सांगितले की तुम्ही पुण्यात आहेत आणि मी marathi भाषा सिलेक्ट करून देखील तुम्ही हिंदीतच बोलत आहात. ठीक आहे, मला हिंदी भाषा येते, पण जर तुम्ही इंग्रजी बोलायला लागले आणि आम्ही marathi भाषा सिलेक्ट केली आणि माझ्याऐवजी असा व्यक्ती आहे की त्याला इंग्रजी येत नाही, तर त्याने काय करायचे? मला म्हणायचे आहे की जे कॉल सेंटरवाले आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी अशा माणसांना कामावर ठेवण्याआधी त्यांना marathi, English, Hindi या तिन्ही भाषा बोलता येणे अनिवार्य आहे का हे आहे हे सांगावे आणि मगच नोकरीवर ठेवावे. बाकी कोणतीही भाषा येवो न येवो, पण महाराष्ट्रात marathi बोलता आली पाहिजे. महत्त्वाची अट ही marathi बोलणे ही असली पाहिजे. मग मी त्या एक्स वाय झेडला कोणी marathi शेजारी असेल तर त्याला फोन द्यायला लावला आणि त्याला सांगितले व प्रॉब्लेम दूर केला. दुसऱ्याला फोन देण्यासाठी तिने पाच मिनटं होल्डवर फोन ठेवला होता. आणि हो, फॅशन आहे म्हणून इंग्लिश बोलणे सोडा आणि marathi बोलण्यात कुठल्याही प्रकारचा संकोच बाळगू नका. शेवटी बाकी मला एवढंच सांगायचे की महाराष्ट्रात काम करताय तर marathi यायलाच हवं. आणि तुम्हीसुद्धा जर कोण दुसऱ्या भाषेत महाराष्ट्रात तुमच्यासोबत बोलत असेल ते तुम्ही तुमचा marathi बाणा कायम ठेवा. आपणच जर marathi न बोलता हिंदी बोलायला लागलो तर marathi भाषा लुप्त होणारच आहे. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.